Hello and welcome back. तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी इव्हनिंगपासून चालू केली आहे. आज माझ्या घरी माझी एक फ्रेंड येणार आहे आणि तिला माझ्या हातची पावभाजी खायची होती. सो आम्ही पावभाजीचा प्लॅन केला आहे. पावभाजी म्हटलं की भरपूर वेळ जातो, तो म्हणजे भाज्या कट करण्यासाठी. तर त्यासाठी मी थोडीशी पहिलेच तयारी करून घेतली होती. तर इथे मी पावभाजीमध्ये भरपूर भाज्या ॲड करणार आहे. आपण पावभाजीला अनहेल्दी म्हणतो कारण आपण त्याच्यासोबत पाव खातो, पण पावभाजीची जी भाजी असते ती आपण खूप हेल्दी वेने बनवू शकतो. मला पर्सनली पावभाजी खूप जास्त आवडते, पण मला फक्त घरी बनवलेली पावभाजी आवडते. पावभाजी बनवते वेळेस चॉपिंग खूप करावी लागते, त्यामुळे मी हे चॉपर यूज करते आज. तर सर्वात पहिले मी कांदा रफली चॉप करून घेते, म्हणजे तो चॉपरमध्ये ॲड करता येईल. मी पावभाजी करते वेळेस कांदा भरपूर ॲड करते, कारण याने छान टेस्ट येते पावभाजीला. पावभाजी खूप इझिली बनते, पण त्या चॉपिंगसाठीच खूप वेळ जातो, त्यामुळे मी आज हे चॉपर यूज करून पटकन कांदा कट करून घेते. आणि चॉपरच्या हेल्पने छान कांदा बारीक कट होतो, त्यामुळे मी नेहमी पावभाजी करते वेळेस हे चॉपर यूज करते. मी पहिलेच थोडीशी तयारी करून ठेवली होती, म्हणजे कांदा आणि बटाट्याची साल काढून ठेवलेली. मी पावभाजीमध्ये नेहमी एक बीट ॲड करते मीडियम साईजचा, आणि बीट टाकल्यामुळे भाजीला खूप छान कलर येतो आणि यामुळे फूड कलर ॲड करण्याची पण गरज नाही पडत. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. मी बटाटा पण थोडा रफली चॉप करून घेतला आहे, कारण मी तो शिजवून घेणारच आहे, त्यामुळे तो मॅश होईलच. मला असं वाटतं की प्रत्येक किचनमध्ये हा चॉपर असायलाच पाहिजे, कारण या चॉपरमुळे खूप वेळ वाचतो. आणि जेव्हा खूप क्वांटिटीमध्ये आपल्याला काहीतरी बनवायचं असतं, म्हणजे पावभाजी किंवा दुसऱ्या कुठल्या गोष्टी, तर त्यावेळेस या चॉपरची खूप हेल्प होते. आणि मार्केटमध्ये भरपूर वेगवेगळ्या टाईप्सचे चॉपर्स अवेलेबल आहेत. मॅन्युअल चॉपर पण छान यूज होतो किचनमध्ये. तर सर्वात पहिले मी कांदा बारीक करून घेते चॉपरला.
आपण पावभाजीमध्ये टोमॅटोची प्युरी पण करून टाकू शकतो आणि प्युरी ॲड केल्यामुळे भाजीला छान बाइंडिंग येते. आता मी कुकरमध्ये सगळ्या भाज्या ॲड करून याला छान कुक करून घेणार आहे, म्हणजे सगळ्या भाज्या मॅश करायलाही इझी जातात. कुकरमध्ये भाज्या शिजवते वेळेस फक्त कॅप्सिकम नाही ॲड करायचा, तर कॅप्सिकम फोडणीमध्ये ॲड करायचं. म्हणजे आपण जेव्हा कांदा फ्राय करतो, कांदा छान फ्राय झाल्यानंतर याला एक ते 2 मिनिट फक्त फ्राय करून घ्यायचं. कॅप्सिकम ॲड केल्यामुळे पावभाजीला छान फ्लेवर येतो. मी नेहमी किचन अप्लायन्सेसला यूज केल्यानंतर याला छान थोडंसं पुसून ठेवते, कारण आपण किचनमध्ये काम करते वेळेस कधी आपले हात ऑइली असतात किंवा ओले असतात, तर ते सगळे डाग अप्लायन्सेसवर राहतात आणि ते दिसायला खूप खराब दिसतं. त्यामुळे नेहमी मी काम झालं की थोडंसं त्याला पुसून घेऊन मगच ठेवते. तर कुकरमध्ये भाज्या छान शिजतायत तोपर्यंत मी किचनची पटकन क्लिनिंग करून घेते. तर आता मी काकडी पील करून त्याला छान कट करून साईडला ठेवून देणार आहे. जेव्हा पाहुणे येतात तेव्हा थोडीशी ॲडव्हान्समध्ये तयारी करून ठेवली ना की वेळेवरती आपली घाई थोडी कमी होते. आणि चॉपिंग करते वेळेस ही जी साल पडतात त्यामुळे पण किचन थोडं मेसी दिसतं, त्यामुळे मी काही गोष्टी थोड्या पहिलेच करून ठेवते, म्हणजे आपला वेळ तर वाचतोच या सगळ्या गोष्टी ॲडव्हान्समध्ये केल्यामुळे, त्याचबरोबर किचनही छान नीट आणि क्लीन दिसतं.
मी कांदा कट करते वेळेसच थोडा जास्त कट करून घेतलेला, कारण पावभाजीसोबत कांदा खायला छान लागतो. तर मी इथे कांदा आणि लिंबू थोडंसं साईडला काढून ठेवतेय. मी घर नेहमी स्वच्छ ठेवते, त्यामुळे कोणी अचानक जरी येणार असेल तरी माझी एवढी धावपळ होत नाही. आणि अशा वेळेस मग समजत नाही की काय काय करायचं, म्हणजे घर स्वच्छ करायचं की स्वयंपाक करायचा. त्यामुळे मी घर नेहमी स्वच्छ ठेवते. तर इथे कुकरमध्ये भाज्या पण छान कुक झाल्या आहेत. आता मी याला छान मॅश करून घेते, म्हणजे पावभाजीचं जे टेक्स्चर आहे ना ते खूप छान होतं. मी हे मॅश करते वेळेस तनोज किचनमध्ये आलेला, मग भाज्या मॅश करण्यासाठी त्याची थोडीशी हेल्प घेतली. पण एक सांगू, घर कितीही स्वच्छ असलं किंवा आपण घरामध्ये भरपूर तयारी जरी करून ठेवली ना तरी व्हायची तेवढी धावपळ तर होतेच. आणि त्यात जर घरामध्ये लहान मुलं असतील तर दुसरं काही नसेल तर टॉईजचा पसारा तर होतोच. तर आता मी भाजी बनवायला घेतली आहे, तर त्यात कढईमध्ये ॲड केलं थोडंसं ऑइल, 2 बारीक कट केलेल्या हिरवी मिरची आणि आता कांदा ॲड करून याला छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं ऑइलमध्ये. मग यात टाकायची आलं लसूणची पेस्ट आणि यालाही छान कच्चा फ्लेवर जाईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. मी ही घरीच बनवलेली आलं लसूणची पेस्ट आहे. घरी आलं लसूणची पेस्ट कशी बनवायची मी तो व्हिडिओही तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आलं लसूणच्या पेस्टला छान स्टोअर केलं ना तर याचा कलरही जशास तसा राहतो. स्वयंपाक करते वेळेस याची खूप हेल्प होते आणि आपला टाईमही वाचतो. आता कांदा छान सॉफ्ट झाल्यानंतर यात ॲड करून घेतली टोमॅटोची प्युरी. जर पावभाजी छान टेस्टी बनवायची असेल ना तर एक टिप फॉलो करा. टोमॅटो प्युरी ॲड केल्यानंतर या मसाल्याला जोपर्यंत ऑइल सेपरेट होत नाही तोपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं, म्हणजे बिलकुल घाई करायची नाही. आणि ऑइल सेपरेट व्हायला लागलं की मग यात कॅप्सिकम ॲड करायचं आणि बस याला 2 मिनिट परतून घ्यायचं. या मसाल्यांना छान परतून घेतल्यामुळे पावभाजीला मस्त टेस्ट येते. आता मी यात बेसिक मसाले आणि पावभाजी मसाला ॲड करून घेतला. ऑलरेडी खूप छान स्मेल येत होता. या मसाल्यांना छान परतून झालं की मग यात ॲड करायच्या शिजलेल्या भाज्या. आणि हो, या भाजीला पण छान मॅश करून घ्यायचं, म्हणजे पावभाजीचं टेक्स्चर एकदम छान होतं.
मी पावभाजीमध्ये बटर नेहमी भाजी झाल्यानंतर ॲड करते. मी स्टार्टिंगला थोडंसं ऑइल आणि थोडंसं बटरही ॲड करू शकता, पण लास्टला बटर ॲड केल्यामुळे पावभाजी छान बटरी आणि क्रीमी होते. तर इथे भाजी झाल्यानंतर मी किचन छान क्लीन करून घेतलं, कारण पावभाजी करायची म्हटलं की खूप पसारा होतो. मी इथे काउंटरटॉप आणि सिंक छान क्लीन केल्यानंतर मला कॉफी बनवायची आहे. तर चला आता मी पटकन कॉफी बनवून घेते आणि जेव्हा माझी फ्रेंड येईल तेव्हा मी त्यांना गरम गरम पाव सर्व करेल. सानवी आज खूप एक्सायटेड होती, कारण माझी जी फ्रेंड आहे तिला दोन मुली आहेत आणि त्या दोघीही सानवीच्या फ्रेंड आहेत, त्यामुळे ती वाट बघतीये त्यांची. त्यांना यायला थोडा वेळ होता, त्यामुळे आम्ही दोघांनीच कॉफी पिली.
कॉफी पिल्यानंतर हे कप्स वॉश करून ठेवले. मी सानवीसाठी रागीचं पीठ ऑर्डर केलेलं, तर ते मी आता एका जारमध्ये भरून ठेवते. मुलांसाठी रागी खूप हेल्दी असते, कारण त्यात आयर्न आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळतं. या रागीच्या पिठापासनं तिला टिफिनमध्ये भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करून देते. ही सगळी कामं करता करता संध्याकाळ झालेली. मग बाल्कनीमध्ये छान धूप लावून घेतली आणि या धूपचा जो धूर असतो त्यासोबत सानवी खूप वेळ खेळते. आणि मी जेव्हा बाल्कनीमध्ये जाऊन बघितलं तर हा चंद्र एवढा सुंदर दिसत होता. मग याचंही थोडंसं शूट केलं. आणि मग माझी फ्रेंड आल्यानंतर भरपूर गप्पा मारल्या आणि मग जेवण करून घेतलं. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करतेय. तर तुम्हाला माझे व्लॉग्स बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.